महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन आयटक संलग्न आयटक संघटनेच्या वतीने स्वयंपाक आणि मदतनीस यांचा 1000 रुपयाचा GR तात्काळ निघावा यासाठी प्रमोदजी पाटील साहेब, शिक्षणमंत्री यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. दीपक केसरकर साहेब यांना विविध मागण्याचं निवेदन दिलं. मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांना सर्वांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या स्वयंपाकी आणि मदतनीसला तात्काळ पहिला 2500 रुपये मानधन होतं, त्यांनी 1000 रुपयाची वाढ केलेली आहे. त्यांना असे 3500 म्हणजे असं आणि दिवाळी बोनस भाव 5000 रुपये देण्यात यावं यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील 1,80,000 कर्मचाऱ्यांना त्यांना 1000 रुपयाची जर वाढ नाही शासनाने ह्या 8 दिवसामध्ये जर केली, येईल त्या 7 ऑक्टोंबरपासून आझाद मैदान या ठिकाणी साखळी उपोषण आणि बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि तीव्र उपोषण करण्यात येईल आणि आंदोलन करण्यात येईल असा इशारा आयटक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष mugaji burud असा देतो की आयटक संघटनेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड श्यामजी काळे असतील, विनोद थोडगे असतील, कार्याध्यक्ष भगवान पाटील असतील, सर्व महाराष्ट्रातील तमाम पदाधिकारी असतील, तमाम पदाधिकाऱ्याला मी आव्हान करतो की येईल त्या 7 ऑक्टोबर रोजी आपण सर्व जेवणा खावण्याची व्यवस्था करून साखळी उपोषणाला जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम 1,80,000 स्वयंपाकी आणि मदतनीसने या ठिकाणी आझाद मैदानावर ठिय्या आंदोलनासाठी बेमुदत उपोषण करण्यासाठी उपस्थित राहावे असे आव्हान आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्याने करतो. काँग्रेस आयटक संघटनेचा विजय असो, लाल सलाम एवढे या ठिकाणी आवाहन करतो. शासनानं, राज्य शासनानं जर याची नाही जर दखल घेतली तर आम्ही तीव्र आझाद मैदानावर आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार एवढे बी या ठिकाणी शासनाला मी इशारा देतो. आणि हे झालं राज्य शासनाचं. केंद्र सरकारनं 2014पासून स्वयंपाकी आणि मदतनीसला एकही रुपयाची वाढ केलेली नाही. केंद्र सरकारनं किमान 26,000 रुपये मानधन करावं आणि कायमस्वरूपी करावं आणि वेतन श्रेणी लागू करावं आणि दीपावली बोनस 5,000 रुपये देण्यात यावं. तमाम ह्या राज्य केंद्रातील भारतातील समजा सर्व राज्यामध्ये स्वयंपाकी आणि मदतनीसचं मानधन वाढवलेलं नाही तरी त्यांनी ह्याचा जाणीवपूर्वक विचार करावा, नाही तर जंतर मंतरवर बेमुदत उपोषण आम्ही केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. आयटक संघटनेचे एवढा या ठिकाणी राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्याने मी आवाहन करतो. आणि येईल त्या संसद भवनला आम्ही दिल्लीला पण जाऊन झटकणार आहे आणि दिल्लीच्या पण सरकारला हलवून त्यांच्या मागण्या पदरात पाडून घेतल्याशिवाय गप्प बसणार आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि जय हिंद, लाल सलाम.